लय भारी बांधले रे माट बॉलेनी.
भारीच एकदम. मी काय म्हणतो आल्या ती पांढरे फुलं वर लाल फुलं अशी मिक्स केली असते भारी वाटलं असतं ना.
हा अरे मिक्सच आहे, वरून दाट खाली पातळ पातळ करीत आणली त्यांनी.
अरे
हा
ए आवरला का?
हा
झालं झालं डेप्युटी सगळं आवरलं.
बॅनर टाका लावून मग.
बॅनर
अरे इथं वा याचा फोटोचा बॅनर नाही का तू केलेला आपण?
तुम्ही म्हणले नाही काही?
मग
अरे भल्या माणसा, तुला कालच सांगितलं होतं, तू बॅनर तू बॅनर आणलाय का?
नाही.
बरं एक काम कर, आता तू आहे ना बॅनर आणून दे बरं का.
हा हा
हे बॅनर वाल्याला पंधराशे रुपये दे.
मी जाता ना, तू थांब इथं.
हा आणि तू मॅट बीट आथरून घे बरं का सगळं हे.
कोणती घ्या ना.
हा ठीक आहे.
ए
नाही तू मॅट आथरून घे, ठीक आहे, नाही सुटणार.
मी बसतो. हा
आणि ठीक आहे हे हे फटाकडे आणायचे आणि तुझे जो जोडीदार आहेत ना, केक कापला का केक कापल्याबरोबर फटाकडे वाजले पाहिजे.
हा हा
हजार हजाराचे दोन लढे आण.
डेप्युटी केक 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 आणावं लागेल ना.
हा अरे हा केक आणावं लागेल. मग तू येताना केक घेऊन येशील का?
हा मी घेऊन येतो.
फोटोचा केक केलेला आहे बरं का, त्याच्यावरती फोटो आहे, मजली नाहीये, मोठा आहे असा केक.
किती मजली आहे? अच्छा हा.
हा म्हणजे जवळजवळ तुला सांगतो तीन बाय दोनचा केक असेल मोठा.
अयो
हा मोठा केक आहे.
हा दहा पंधरा किलोचा असा.
लयच मोठा केक आहे. होय.
केक केक वाल्याचे
त्याला ऍडव्हान्स दिलेला बरं डेपुटी आधी ते साडेसहाशे काहीतरी म्हणला
दिलं किती दिलंय? दरे मग त्याला आहे ना पंचवीसशे रुपये दे, साडे एकशे दिवसाला ठरलं हे सगळं दे.
हा हा चालते.
तू पटकन घेऊन आणून आणि पटकन तयार, तू लगेच मागे ये परत तयारी करू लागा.
हा
हा लगेच लगेच.
तू मॅट बीट आथरा आणि ते जिकडं काय ऑर्केस्ट्रा ठेवला त्याला काय हे झालं का तेच
हा तिथे स्टेज करून ठेवलं ना.
ते पण तयार झालं.
तुम्हाला सांगतो नियोजन हुकलं नाही पाहिजे.
हा
चार गावात असा वाढदिवस झाला नाही पाहिजे, दणका दिलाय ते करायचंय. कसं काय भाऊ?
वा डेपुटी, काय डेकोरेशन केलं राव तुम्ही.
हा भाऊ काय विशेष नाही.
तुम्ही तर दणका उडवलं एकदम.
नाद कुळा होणार, नाद कुळा रे नाद कुळा.
संध्याकाळी या संध्याकाळी.
हा विषय नाही.
संध्याकाळी बरं का आठवणीने सगळे. चला येऊ का मग?
हा मी करतो सगळं नियोजन.
तुम्ही माझं तोंड घशी नाही पडलो पाहिजे मी बरं का, चार
नाही हो डेपुटी,
डेपुटीचं नाव
गावात मा नाव निघलं पाहिजे.
विषयच नाही काय. हा फायनलच एकदम.
हा चला बरं का, आवरून टाकायला वय मॅट
हा
डेप्युटीची एंट्री द्या.
आतरून घे, मॅट
बाय
हा
मॅट आतरा.
बा.
ना चल ना पटकन उरक ना, चल घे तिकडं. हळू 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 वड नको नाही. हा तिकडे वड तिकडे वड. ऐक ऐक अरे
आज मी
थांब, थांब, थांब नाही.
अय गडबड गडबड
अरे
काय डिग्या, लग्न बिग्न आहे काय तू संध्याकाळी?
हा एवढा छोटा मंडप माय लग्नाला डेपुटी पाच छत्राचा मंडप ठेवतील माय लग्नाला.
पाच एकराचा मंडप तुझ्या लग्नाला.
हा मग
मग नवरी केवढी मोठी असेल.
बायको बघ आधी, नाहीतर एकट्याचे लाविते रुईटी बरोबर. पाच एकरात ते झाड आहेत दोन चार, पांढर रुईटी एक जांभळी रुईटी झाड.
नाही नाही
हा
तुमचं ना आयुष्यच याच्यात गेलं बा, नुसतं
पाच एकरात
हा
लोकांना नाव ठेवण्यात.
पाच एकर
कार्यक्रम बघा केवढा मोठा आहे ते मग बघा काय
मग नाद नाही करायचा.
त्याची चरित्र कसला कार्यक्रम आहे
हा ते ते आपल्या
म्हणजे. तू ए तुम्हाला माहित नाही कार्यक्रम?
नाही वा.
गावात राहता काय करता तुम्ही?
अरे गावाच्या मध्ये घरे ना वतनदाराच गावात राहत नाही
हा
हा बरोबर आहे.
मग.
सांगू कशी आम्ही ते आपला
ते डेपुटीचा बर्थडे वाढदिवस.
डेप्युटीचा बर्थडे
डेपुटीचा
हा आणि पाहुणे कोण कोण येणार आहेत?
हा
कोण कोण
आमदार खासदार, धुराळा आहे नुसता धुराळा.
उडण आणि वरून तुम्हाला ताकदी टेज दिसतंय का ती टेज?
हा
हा तिथं मग गौतमी पाटील येणार.
काय
ती अर्ध्या तिथं दबाव सोडून
असलं सोडून नाही
जायच नाही.
जायचं नाही.
नाही नाही.
होय होय, डेपुटीचा वाढदिवस इथून मागून नाही मोठा झाला ना, आताच कस काय मोठा?
म्हणजे नाही तसं नाही झाल्या, यांच्या डोक्यातच ना कार्यक्रम काय कशामुळं.
नाद नाही करायचा त्यांना आता. हा? मग हा.
का काय सोनं बिनं सापडलं काय डेपुटीला?
पंचायत पंचायत समितीचे इलेक्शन आले, सभापती व्हायचे स्वप्न हे डेप्युटीचे.
दोन दोन महिने नाही आले का
वतनदार असताना आमदारांचा मी पन्नास वेळा काम केलं, ते यांच्या वाढदिवसाला हजर.
मग
बघा ना मग तुम्ही नवनिर्वाचित आमदार शपथ घेऊन डायरेक्ट फॉर्च्युनर इथंच.
आली बाई फॉर्च्युनर फॉर्च्युनर फॉर्च्युनर.
<laughs>
आईचा वाढदिवस, अरे आपला बी वाढदिवस जोरात करू.
ए
तुमची कोण आणणार आहे तुम्ही ती
गौतमी पाटील.
मी बघा आता दिले
गौतमी पाटील ना?
नुसता पंधरा किलोचा केक बॅनर छापून टाकलाय मोठा.
पाच पाच.
हिंदवी पाटील अख्खा झेडपी गट बोलितो गावात, हिंदवी पाटील.
तुम्ही नुसतं बोलवायचे स्वप्न बघा, आज इथं साक्षात गौतमी पाटील येणार, नाचणार, जाता जाता स्टेज पाहून जा जरा डोळ्या घालून घाला आणि या संध्याकाळी.
हा त्याच्यावर नाचून बघा पडतो का काय, पडतो का काय, मग परत
होय.
बरं जर तुम्ही म्हणले तर पुढलं सीट पण मी देईन तुम्हाला, जाऊ तुम्ही पुढे बसा.
लावायला.
अय या चटाय बिटाय अथरा मला नका सांगू तुम्ही बडाय त्या डेपुटीच्या, बघतो डेपुटीकडे बी.
आता लागले जळाया सदा
अय
ए चला जाऊ दे, हे काय करा पटकन आहे ना, हे चटई आथरून घ्या, मला परत बॅनर जायचे पटकन घे.
भाऊ लागले. हा
उरक इकडे बघ ना.
तू कस काय म्हणला डेपुटीचा बर्थडे? बर्थडे
अरे बड्डे आमदार साहेबाचाच ही सदा भाऊला कसं असं जरा पिंगून दिलं, उगं कसं आहे त्यांना लई ईर्ष्या असते ना डेप्युटी बद्दल, म्हणून म्हणलं डेप्युटीचा बड्डे, बाकी काही नाही.
मग हा
चल घ्या आवरून पटकन.
सदा भाऊ थांबा. हे बघितलं का स्टेज? वा इकून मस्त दोन बरं का. इकडे इकडे आत या, या आत, या आत, आत या, आत या. थांब श्यामे, सांगू दे मला या जाल्याला इथं कोण नाचणार आहे इथं? अशी आपली कोण गौतमी पाटील इथं, तिचे जे साईडच्या नसतात ते पोरी, त्या इकून एक इकून एक इकून मध्ये लगेच गौतमी समोर फ्रंटला डेपुटी, तुम्ही त्यांच्या पाठीमागे.
हा
नाच करायचा नाही हा लई आ मी आपला इथं असा
आणि तू तू इथंच राहा खाली खांब धरायला. आणि ही स्टेज असतं काय गौतमी पाटलाला?
मग
हो अजून
अरे नुसतं असं हलवलं तर इकडलं पडन आणि असं हलवलं तर तिकडलं पडन.
पडणार नाही, खाली ठोकले आम्ही.
ठोकलं नाही.
सामान आणून
हा
अजून काम चालू आहे सदा भाऊ, सदा भाऊ लाइटिंग आहे, झगमगाट आहे, अजून काम
अय पाच फुटाच.
हा मग स्ट्रक्चर पाठीमागून असा पडदा येणार,
चालू आहे. आता फक्त स्ट्रक्चर उभं केलंय.
हा हा हा
इकून पडदा येणार, इकून पडदा येणार, मग दोन पोरं इकून वाढायला खाप खाप डेपुटी आल्या वाढणार.
गौतमीच नका नाद करू, एखादी मम्मी पाटील आणा लेकरा बाळाची. लागला गौतमी पाटलाच्या गप्पा मारायला, दीड फुटाचा स्टेज लागला सांगायला हे करत आईची रात्री.
हा जळकूस. हाय सदा भाऊ काय मग असा जळत राहतो मला माहिती.
हा
चल आपण मी मी चटाई आदर तू तुझा.
केक आणायला सांगितलं ना तुला.
किती आधी आथरून घे चल.
हा
मग त्यांना सांगू सगळं झालंय म्हणून आवडलंय आता.
हा
तर ते हे नाही.
एक चटई कमी पडली बरं का श्याम्या.
आता सांगू ना डेपुटी, ओ डेपुटी,
मग
आवरलं का रे?
हा
हा तिथलं आवरलंय सगळं, एक मॅट कमी पडली फक्त.
हा
एक एक चटई.
हा
मंडपावाला कोणते बेलकर घेऊन या ना, बेलकरच
हा
हा सांगितलं, सांग.
ना,
हा
हा तेच
त्रिमूर्तीवाले आहेत ना आपले मंडप डेकोरेटर त्यांच्याकडून घेऊन या.
हा हा त्यांना सांगितलंय.
हा हा
बरं मी काय म्हणतो, बरोबर
एकदम सांगत राहिली ना, सदा भाऊ आले होते
काय काय म्हणला मग?
हा
मंडप, मला म्हणे दीदी लग्न बिग्न ठरलं काय?
हा हा
म्हणला डेपुटी एवढा छोटा मंडप झाला, पाच यात्राचा मंडप झाला तीन डेपुटी माझ्या लग्नाला.
हा हा मग काय म्हणला?
ह्याचं काय म्हणतोय,
ते म्हणे
मग
मी दिलं पिंगून, मी म्हणलं डेप्युटीचा वाढदिवस आहे.
हा तुमचा वाढदिवस म्हणून
काय
हा
सांगितले.
असं का सांगितलं?
मग ते डेकोरेशन पाहिजे, ते म्हणे काय कार्यक्रम वगैरे, म्हणलं काय नाही वाढदिवस आहे डेप्युटीचा.
हो काय इथं काय
हा
म्हणलं जा
काय चाललंय बुवा इथं काय चाललंय इथं कोणाला विचारून लावला बुवा मंडप असं.
हा हा मग काय आणला?
काय नाही. मग मी म्हणलं आमदार साहेब येणार आहेत, खासदार साहेब येणार आहेत, सगळी सोय केली असतं असं.
हा हा
मग तो लई तनतन करत होता, चिडला होता पार तो. आणि अजून पिंगून दिलं, म्हणलं तुला माहित नाही सभापती आता सभापती होणार आहे डेप्युटी
हा आणि सभापती होऊन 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 म्हणजे इथं भला मोठा कार्यक्रम ठेवलाय.
गौतमी पाटील येणार आहे नाचायला.
तू आणि ज्याला आहे ना फक्त अंगाने वाढत, तुम्हाला आहे ना गावातलं राजकारणच कळत नाही नालायक हो.
काय झालं आता?
काय झालं?
अरे त्याला कशाला सांगायचं सदा भाऊला माझा वाढदिवस आहे, अजून संभ्रम करून घेतला एक तर माझ्याकडून त्याला सांगायचं राहिले.
तो आला असताना राती
अरे त्याला मी सांगणार होतो थोड्या वेळ जाऊन. आता मला सांगा आमदार साहेबाचा वाढदिवस आहे, माझा वाढदिवस आहे का? आज जर त्याने धिंगाणा बिंगाणा घातला काही वाईट वक्त तिथं याला भाषणात काही आपल्या गावाविषयी बोलला, गावात प्रगती नाही हे नाही असं काही बोलला, त्याला माहित नाही का आपलं एवढं गाव चांगलं आहे पण त्याला खपत आहे का आपल्या वार्डमधलं काम?
मी आपलं सहज बोललो.
अरे तुम्हाला बुद्ध्या नाही येत, तुम्हाला तुम्ही लांबचा विचार करीत नाही तर तो आता चार लोक गावातले दहा लोकांना भीतीन तिथे सांगन म्हणून बघा डेप्युटी स्वतः.
ये आवला
आणि पंचायत समितीचे काय होतं तुला सांगायची काही गोष्टी सांगावं लागतात विरोधकाला.
<laughs> याने लांबचाच विचार केला ना तुमचा. ते म्हणलं डायरेक्ट डेप्युटीला खुर्ची उभासायचं याच्यात काय.
तुम्ही आहे ना भुंगेच्या याच्यात बरोबर काटा ठेवायचा आणि भुंग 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 करायला लावायचा, असं आहे तुमचं. चल आता माय बरोबर त्याला सांगावं लागेल.
मी जातो ना ते हार फुलं ते घेऊन यायचे.
आणलं नाही का अजून?
मी म्हणलं तुमच्याकडे यावं तुम्हाला विचारवते हार फुलं, तुम्ही काही म्हणलेच नव्हते ना, फक्त केकचं ते याच म्हणले फक्त बॅनरचं.
हा
अरे आता पाच वाजत आले तर दोन तीन तास राहिले तर अजून त्या माणसाच्या आता त्या माणसाच्या पाया पडायची बारी आली मला.
बरं चला सदा बरं चला पहिलं.
चला तू एक काम कर, तिला सांग ताटन बीट संध्याकाळी ते वळायला लागेल बरं का आमदार साहेबाला.
हा आवरून ठेवायला लागेल आणि चार पाच बाया पण त्यांना जोड द्या.
हा हा आणि काय असणार चार पाच.
बाय येणार नाहीत काय तिथं.
चल चल आता चला, तुम्ही ना राव डोकं कम खर्च हे करता राव माणसाचं.
बघतो ना मी बी माझ्या डोक अ राम राम घालायच नाही, निमंत्रण द्यायच नाही.
राम राम.
आमचे वाढदिवस झाले नाही काय? अजिबात तुमच्या वाढदिवसाला येत नसतो. वतनदार घराणे येत, आमच्या जन्मतारखा बी लिहून ठेवल्यात. का अशा गाळ झाल्यात ग्रामपंचायतीत नोंदी आमच्या. तुमचाच वाढदिवस हे जगाची राहीत लागले आम्हाला निमंत्रण द्यायला.
आम्हाला माहिती आहे तुम्ही ज्याला तुमच्या आजीने तीन कोथळी बुंदी काढून वाटलेली गावाला, सगळं माहिती आहे आम्हाला.
अहो येल टाकायला बाया आलत्या, येशीपर्यंत पाणी गेलं होतं, हांडे वाहिले होते दारात. माया आई बापाला आजा पंजाला एवढा आनंद झाला, पोरग झालं पोरग झालं.
हा
वतनदार घराणे हे असे काही निवडून येऊन उपसरपंच झाले फेरातन सरपंच दाबलून धरलाय. आता तुमच्या कार्यक्रमाला आमदार आमदार साहेब येणार,
खासदार बी येणार आहे.
खासदार बी.
खासदार येणार आहेत. सांगतो ना गावातलं यो यो विकास बघा, सापडतो का कुठं गावात लागला आमदार खासदार साहेबांना आणून तुमचे वाढदिवस मोठाले बॅनर.
ऐकून घ्या ना
अरे ऐकून घे ना, हे बघ दास चाव चाव तोंड आहे ना, गोदडी झाली गोदडी. तुमचं तर एवढं तर स्वच्छता अभियानात गाव पुढे गेलंय.
अरे ऐक जरा, तुला माहित नाही यांनी ना तुम्हाला ठोकायला पाहिजे. हो काय गरज होती त्याची गंमत करायची?
सदा भाऊ,
गंमत नाही, आमची गंमतच केलेली तुम्ही.
सदा भाऊ गंमत.
ते सरपंच आहे ना असा करून टाकला, ज्येष्ठ सदस्य तर पडद्यावरच घातला. बिगर लग्नाचा ग्रामपंचायत सदस्य आहे, बावीसव्या वर्षी आहे ना ग्रामपंचायत सदस्य होतो विद्यमान.
सदा भाऊ ऐका माझं, तुम्ही संभ्रम करून घेऊ नका. वाढदिवस सांग ना, सांग वाढदिवस कोणाचा आहे सांग.
वाढदिवस आहे ना आमदार साहेबांचा आहे.
आणि तू काय सांगितलं त्यांना?
काय म्हणला बोऱ्या?
वाढदिवस आमदार साहेबांचा आहे, ते चुकून आपलं गंमत म्हणून सांगितलं डेप्युटीच आहे तुम्हाला.
अरे भाऊ वाढदिवस हे आमदार साहेबाचा बर का.
हम्म
आमदार साहेब बी येणार नव्हते, अधिवेशनाला गेलेले होते. अधिवेशन मला वाटतं काहीतरी लवकर आटोपलं म्हणून त्यांनी संध्याकाळी कार्यकर्त्यांना फोन केला की मी उद्या सकाळी येऊ राहिलोय नगरमध्ये, म्हणून म्हणलं चला आता नवनिर्वाचित येतात त्यांचा बी सत्कार होईल आणि वाढदिवस बी साजरा होईल, ह्या हिशोबाने कार्यक्रम ठेवला आणि कार्यक्रमाची जुळणी चार तासात केली.
हम्म हम्म हा
कोणाला सांगायचं कोणाला नाही मला सांग. बरेच बाकीच्या सदस्याला फोन करून मी अजून कोणाला सांगितलंय का?
अजून राहिले बॅनर आणायचं राहिलंय, केक आणायचं राहिलंय, हार तुरे आणायचं राहिलंय, सगळं राहिलंय.
मांडवाला पहिला सांगितला. अहो आमदार साहेबांना फोन करा टायमाला मला बोलवायचं ना, माझ्याकडे नंबर नव्हता का? का माझा फोन हरवला का? साहेब मला ओळखीत नाहीत.
अरे दादा,
पंचायत समितीची तयारी जिल्हा परिषद लढत असतो ह्यो पठ्ठ्या, सभापती नाही तालुक्याचा.
पंचायत समितीचं थांब थांब थांब, पंचायत समितीत मी म्हणलो होतो तुला पंचायत समितीत तयारी चालली, कोण
बांधकाम अर्थ बांधकाम
नाही
म्हणलं त्याला पंचायत समिती?
तो म्हणला नाही का सभापती होणार आहेत, म्हणलं नाही.
हा
मग होते ना,
अहो कुलू कुलू बोललेला असेल म्हणून तर तोंडावाटा आलं त्याच्या.
अहो होते ना, सरपंच राहते का वर बी तुमच्या वनी बावीस वर्षापासून सदस्य आहेत तुम्ही नुसते वयाच्या.
अरे पंचायत
सदा भाऊ.
ए पॅनल्टी टिकवायचा म्हणून ना याला त्याला पदवाटीत बसलो.
सदा भाऊ पंचायत समिती तुमच्या बिगर होणार आहे का? अरे पंचायत समितीला साहेबाकडे घेऊनच आम्ही तुम्हाला जाणार आहे. आणि तुम्हाला सांगू का,
पंचायत समितीची उमेदवारीला साहेबांकडे घेऊन आम्हाला जाऊ नका, आम्हाला जिल्हा परिषद करायची, तुम्हीच आमच्या बरोबर चाला.
ऐका ना, ज्यावेळेस तुम्ही जिल्हा परिषदेत तुम्ही साहेबाकडे जाताना त्यावेळेस आमचा जाहीर पाठिंबा राहील.
तोंड बोलू नको, हे बूट हे ना काढायचो नाही, बुटा सकट लात घालीन.
हा हा
खोट लबाड बोलतो.
बरं आता तुला सांगतो, ऐक ना, ऐक काय झालं, अचानक ठरलेलं आहे सगळं बरं का. आता सगळी तयारी झालेली आहे, तुला सांगतो संध्याकाळी ना बिर्याणी ठेवली, दम बिर्याणी ठेवली बरं का.
होय बिर्याणी बी आहे भरतीतच आपल्याला.
हा हा बिर्याणी हा तुम्हाला त्याच्यामुळे सांगितलं नाही, नाही अख्ख्या गावाला मला आहे ना बिर्याणी ना दहा पातेली बिर्याणी करावं लागली तुमच्यामुळं. त्याच्यामुळे मी गपचिप ठेवलं होतं. संध्याकाळी केटर्स गपचिप घेणार आहे, आता कोणाला सांगू नका.
नाही नाही डान्स बी सांगू नको कोणाला.
तुला सांगतो आणि तुला सांगू का दम बिर्याणी का ठेवली, फक्त सदा भाऊला बिर्याणी आवडती म्हणून मी दम बिर्याणी ठेवली.
हा मी तर खातच नाही अजिबात, घरी बनवतच येत नाही ना आमच्या घरात.
हा अरे बाबा तुम्ही बनितात, मला मला माहिती आहे, वास आमच्या दोन किलोमीटर येतो, पण तुला आवडती आपले सदा भाऊ खाते सदस्य खाते यांच्या आवडीचंच ठेवलेलं आहे मी. मला तुला सांगू का आणि
हा गौतमी पाटील
सदा भाऊ कशाला एवढं भांडता? गौतमी पाटील येणार आहे, आपण डान्स बघू ना.
गौतमी पाटील, गौतमी पाटील का बोलले?
एवढ्या घाई घाई ठरत असते का?
कोणी सांगितलं गौतमी पाटील?
नाही
यो यो यो
अहो प्लॅनिंग होत तुमचं.
नो मानलाय.
मी मी पंचायत समितीला म्हणलो होतो गौतमी
ठीक आहे ठीक आहे, जागरण गोंधळाचा कार्यक्रम आहे का आली आणि वाजवायला घंटी.
अरे बाबा
तिचा कार्यक्रम तुम्ही आठ पंधरा दिवसापूर्वी ठरवला असेल, सगळ्या प्लॅनिंगने चालू आहे. ती तो इंदवी पाटील आणि तुम्ही बी.
अरे का तुला आहे ना, तुला बरं का तुझं असं आहे कानावरती तू टिटी कोकून गेली ना बरं का, तू थोड्या वेळाने म्हणतो कावळा होता, तुला ऐकूच लांब उशिरा येतं. अरे दादा गौतमी गौतमी आपल्या का
मला ऐकू येत. अय तू काय म्हणला, कोणाच कार्यक्रम आहे?
गौतमी पाटीलचा आहे, तिच्या सोबत आहे ना दोन.
आमच्या टिटी
गौतमी पाटील डान्स का? खरं सांगा त्याला, गौतमी पाटील डान्स का?
मग अलीकडे टीम कशाला आणलं आपण?
माझा डोक.
अरे दादा स्वर कबीरा के पी उद्धव कालापाड यांचा आपण कार्यक्रम ठेवला याचा गाण्यांचा आणि त्यांना आमंत्रित केलंय.
ते हा हा केपीच
सध्या तो कार्यक्रम महाराष्ट्रामध्ये गाजतोय. स्वर कबीरा ऑर्केस्ट्रा के पी प्रस्तुत, म्हणजे उद्धव कालापाड यांचा जो कार्यक्रम आहे ना तो सध्या सगळीकडे आपल्या गावाला बी ऐकायला भेटावा म्हणून हा कार्यक्रम आम्ही इथे बोलिला आहे.
हा नाही मला तर
सूत्रसंचालन बी ते
सूत्र
माझी उद्धवची तर ओळखच नाही. त्यांना बी फोन करून तुम्ही कार्यक्रम ठरवला त्यांचा.
अहो
अहो काहीतरी आम्हाला बी घ्या.
केपी ना, केपीला कार्यक्रम भरपूर होते, पण केपीला आपल्या गाववाल्यांनी फोन केला, आम्ही फोन केला, केपीने
चार तासात लगेच
आ नाही ना, मला फोन मध्ये घेऊच नका कोणत्यात.
केपीने केपीने कार्यक्रम सोडले आणि केपी खास आपल्या कार्यक्रमासाठी दुसऱ्या कार्यक्रमाला दुसरे लावले. आपल्या कार्यक्रमात आमदार साहेबाचा कार्यक्रम आहे, केपी सूत्रसंचालनाला सध्या अँकरिंगला केपी साहेब स्वतः येणार आहेत.
सूत्रसंचालन बी तेच करणार
हा
हा तो तुला हा
डेपोटी त्यांच्या सोबत दोन तीन बाया बी असतात ना नाचायला.
आणि ते
मग
अरे तुमच्या नाचाचा डोकं हाणायला पाहिजे.
याच याच नुसतं नाच याला आहे ना
त्यांचा एकदम सुंदर सोज्वळ आणि निर्मळ असा गाण्याचा कार्यक्रम आहे,
दर्जेदार.
भक्ती भावगीत भक्तिगीता त्याचे.
भक्तिगा भक्तिगीत दर्जेदार कार्यक्रम, हा असा कार्यक्रम आहे.
तुला त्या पाटलांचा कार्यक्रम पाहायचा आहे ना, तुला तिकीट काढून देते डेपुटी डेपुटी.
हा हा त्याला एकदा एकदा तुला पाठवू आम्ही हा कार्यक्रम ऐक, म्हणजे तुला कळेल अरे खरंच काय कार्यक्रम आहे.
हा
साधा भाऊ
बरं ते बॅनरवर कसा कसा फोटो काय कसं?
हा आता आला जागेवर. मी म्हणलं ह्या माणसाला चांगलं सांगितलं त्याच्यामुळे आज बडू द्या. भाऊ बॅनर छापलाय आता, पुढं आमदार साहेबांचा फोटो आहे आणि माग आम्ही बारकाले बारकाले माझा आणि सरपंचाचा फोटो आहे.
हा मग तुम्ही पुढे आमदार साहेब, सदस्य कुठे गेले काय?
हा आमदार साहेब. हो हो. अरे सदस्य नऊ सदस्याचे फोटो.
स्मशानभूमीत गेले का काय?
अरे आता गावचा गावचे दोन प्रथम नागरिक आहेत, समजा पहिला नागरिक आणि दुसरा मध्यम नागरिक.
प्रथम नागरिकाला तर तपासच नसेल अजून आमदार साहेब यायचे. तुम्ही सगळं झाकून टाका, सगळे टोपल्या खाली. तुमचाच बाक वाराडला पाहिजे.
बरं
कोका कोका.
माझं काय ते, माझा फोटो लावला आणि तुझा लावला, काय याच्यात काय काय फोटो?
हा मग माझाच लावा, तुमचा लावला काय माझा काय? ज्येष्ठ सदस्य सदा भाऊ वतनदार.
छापून झालाय ना पण बॅनर
बरं आता बॅनर छापून झालाय.
अय छापून झाल्यावाल्या ते काय टाके टाकायचे का हांडा काढायचा पितळाचा? त्याला असे पैलू पाडायचे. दहा मिनिटात फोटो व्हॉट्सअपला का पंधरा मिनिटात बॅनर येतोय, प्रिंट येते.
आणि प्रिंट
अरे सगळ्या सदस्याचे फोटो छापावं लागते, कशाला बाय करायला तू?
हा
सदस्याचे नाही, माझा फोटो असला तर चालतंय, नाहीतर आपलं एकट्याचं दीड तास भाषण होत असतंय साहेबांपाशी आणि सगळ्या गावचा इत्यंभूत इतिहास साहेबांना सांगण्यात येत असतो.
तो ही चाष्टा आहे ना, तो ही चाष्टा लई नडती मला. एक काम कर, त्या बॅनरवर सांग तो बॅनर झालाय ना तो कॅन्सल कर, आणि बाकीच्या सदस्याचे याचा आमच्या तिघाचे फोटो जरा मोठाले राहू दे. आणि हा तुमचे कशाला टाकी, तुम्ही कुठं सदस्य येत?
आमचे खाली छोटे छोटे.
मी होय ना
नाव नाव टा तुमचे बारकाने नाव टाका.
पाठीमागच्या बाजून छापा.
तुम्ही तुम्ही कार्यकर्ते, तुम्ही बाय बा
बोर्ड असा झाला का भावी म्हणून दिसते.
दर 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 हे दोन हजार रुपये त्याला दे, त्याला म्हणा फक्त बॅनर मध्ये बदल करून घ्या.
यांचे काम करा नाही ते.
हा बरं या संध्याकाळी तुमची वाट बघतोय आम्ही. हा
नाही नाही, माझं दोन नंबरला भाषण होईन बरं का डेपोटी.
हा बरं ठीक आहे, दोन नंबरला तुम्ही करा, आम्ही उशिरा करू.
नाही नाही, मग साहेबांचं डायरेक्ट पहिल्या नंबरला तुमचं, मग दोन नंबरला माझं, आणि साहेबांचं तीन नंबरला, मुख्य पाहुणे तीन नंबरला, दोन नंबरला माझं.
बरं बरं ठीक आहे ठीक आहे. हा बरं ठीक आहे. आणि कार्यक्रम एक तासाचे, साहेब एक तासाकरता जेवून जाणार आहेत बरं का. लय भाषण लांब, तुला लय सवय लांब भाषण लांबायची, दहा मिनिटात काय बोलायचं ते बोल.
आपण पंधरा मिनिटं बोलन फार तर फार, दहा मिनिटात
बरं बोल बाबा, चला चला
मी नाही येणार.
नावं घ्यायला जाते.
चल काहीतरी काशी करून ठेवतो, चला चला ये रे भाऊ.
हा येतो येतो.
सरपंच तुमचं ध्यान आहे गाव मला मान्य आहे, तरी पण काय होतं माहिती का, ते दारूबंदी केली पण ते दोघ जण राव, ते ज्याला श्याम्या राव, त्यांचं ते त्यांचं काहीतरी बंदोबस्त करा राव.
हो बरोबर. काय झालंय अण्णा, यांना सांगून थकलो, हात टेकले माझे यांना सांगून,
ते आयला आले होते पण नाव घेताच हजर या पाहिजे. हे बघा हे आहे का?
यांना सांगून थकलो मी.
सरपंच
हा, काय नालायक हो, काय बिगाराव तुम्ही असे करताय?
हे अरे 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 अरे
हो
अहो तुम्हाला सांगू किती वेळा सांगून ब- ब- थकलो मी.
काय
काय
दारू पिऊ नका, अमुक नका, दारू बंदी झाली आपल्या गावात.
मग दारू बंदच आहे ना गावात. आम्ही कुठे
मग हे आता कोण कोण आले तुम्ही?
हा आम-
आपलं
अहो अण्णा यांना किती सांगितलं ना, हे बाहेरून जग मारून येते येतात.
एक का का रे तुम्ही असे का गाव असे गावाच्या?
सरपंच जीबीवर ताबा ठेवा, काही पण नका बोलू.
आ
हा
आम्ही निवडून दिलं म्हणून लागलं का काही बोलायला आम्हाला या पट्ट्याला?
अरे पण ते चांगलं सांगा त्या दोन गोष्टी, नको दारू गावात दारू. आमचा तोच विषय चालला होता, यांना तेच म्हणलं सगळं गाव ऐकतो, हे दोन काय ऐका ना बा, आजही पेलेले चित्र.
अहो, गावाची सुधारणा कशी व्हायची? यांच्यासारखे जर पिऊन बाहेरून पिऊन आले गावातल्या लहान लहान मुलांनी काय आदर्श घ्यावा यांचा?
काय बुवा अरे.
सुधारायसाठी तुम्हाला दिले ना निवडून आम्ही गावाला.
अहो तुम्ही ऐकता का सांगितलेलं?
काय काय तुमचं तुमचं काय काय सांगा मला, काय काय तुमचं
मग तु- तुम्हाला सांगितलं ना,
हा
काय काय हा?
बघा या अण्णा, हे असं असतं.
एकदा खाली मारून दुखत हा?
ए, हो. अरे
काय बोला ना आता, आता समोर समोर बोला.
असं असतं, असं नसतं, असं नसतं.
अरे ते पडल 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 अरे अरे
चांगलं चांगलं सांगणारे माणसाला
बोला समोर.
आद्य नागरिक आहे गावचे, खाली सोडा ते.
असं
अरे काय पोर आहेत राव, अरे सरपंच आहे ते.
लाजा वाटायला पाहिजे तुम्हाला. मग सांगून सांगून थकलो यांना, हात टेकले यांच्या पुढं. गावातले लोक चांगले सुद्धा लोक सुद्धा सांगून थकले त्यांना.
तुम्ही तोंडावर ताबा ठेवा सरपंच.
हा
काय तारा ठेवू?
हे बरोबर बोला ते तुम्ही खरं खरं गाव ना सावलंच भाऊ तुम्ही. आप सरपंच मा वय तसंच झाले राव.
नाही नाही, गाव ना गाव ना सवलं नाही यांनी, लहान लहान पोरं सुद्धा बिघडवलेत आता.
डेपोटी
काय बोला तुम्ही? हा बोला बोला तुम्ही
डेपोटी डेपोटी पण वैतागला. अरे
पंधरा पंधरा सोळा सोळा वर्षाचे पोरं यांनी का कामाला लावले दारू प्यायला.
आमच्याशी बोला तुम्ही, काय बोलायचं?
अरे काय पिणाऱ्या माणसाशी काय बोलणार तुमच्याशी? चला काय यांच्या नादी लागत.
चला.
अरे नका पिऊ दादा हो, अरे बंद करा राव. अरे ऐका कोणाचं तरी.
सकाळ सकाळ मूड घातला सगळ्या त्या सरपंचांनी आपला.
एवढं चांग मस्त आलतो राव, ते मोकर कुठून आले तू?
पण ऐकून नाही यायचं जायला कोणाचं आपण. हा
मग कोणाचं ऐकलं मी तू आता म्हणून वाचले नाही तर मी आणलेच असते श्याम्या. माझं माहिती आहे ना गुडघ्यात मेंदू आहे. अरे डोक्यात.
ए झाले, पण आपल्याला काही इथं आहे की नाही गावात?
हा
तो सरपंच काय म्हणला?
काय म्हणलं आपल्याला?
भिकारी म्हणला आपल्याला. आपण लोकांच्या पैशाने मागून पितो का?
ए मागून नाही, तोंडाने पेतो ना आपण.
हा तेच ते म्हणजे पैशाने पितो ना आपले.
हा मग
मग नाही नाही ऐकून नाही घ्यायचं. तुला तर काय म्हणलं, तू ऐकून घेतलं. तू
हा का म्हणला मला सरपंच?
तुला आज
चल बघतो मी कुठे.
आपण नाही ते नाही, डेप्युटीकडे चल.
हा
डेप्युटीला जाब विचारू. आम्ही मत खर्च करून तुम्हाला निवडून देतो आणि तुम्ही आम्हाला असं इज्जत घालता आमची गावात.
मत कस चल डेपू कुठे, चल कुठं बघ.
चल डेप्युटी करत जाऊ. हा हम्म सोडतो नाही.
हो की टाकी आहे ना आतून दुरुस्त करून घेतली आता आपण. इकडच्या वस्तीला आहे ना हे पाणी एवढी पुरू शकते तेवढं तुम्ही तुमच्या इथून सांगून आहे ना पाईपलाईन टाकून इथून खालून पाईपलाईन पुढं पाईपलाईन त्याला फक्त जोडा, हे वायर तोडलेली बघ, आपले पाईप तुटलेला आहे आणि त्याला मोटरीला आहे ना वर पाणी चढायला तिकडं पलीकडून हे करा.
हे बघ, हे समोरच डेप्युटी भाऊसाहेब बी यायचा मग.
ए अंगोर आले बाबा पिऊन, आले पिऊन.
भाऊसाहेब काय? भाऊसाहेब नमस्कार.
माणसं उभा
काय रे
काय
आम्हाला तुम्हाला जाब विचारायचंय.
कसला
जाब नाही, जाब नाही.
मग मग
हे तुम्हाला निवडून कोण दिलं?
हा कोण दिल्या?
तुम्ही ना बिगर उतरल्यावर या, मग तुम्हाला सांगतो निवडून कोण दिला. आता नाही सांगत
डेप्युटी उतरल्यावर म्हणजे कोणाची उतरल्यावर?
कोण कोणाची?
हा गावात इज्जत आहे नाही आम्हाला काय?
हा आम्हाला आहे की नाही
आम्ही गावचे नागरिक आहेत आणि खुशाल आमची इज्जत काढता गावामध्ये तुम्ही.
ते?
झाल्या सरपंचाच्या तोंडाला काळं फासल्याशिवाय राहणार नाही.
कोणी इज्जत काढली?
सरपंचाच्या तोंडाला काळं फासायचं म्हणजे
काय भाजू आपण?
ए
भाजायचं म्हणजे भाजायचं.
मुर्दाबाद मुर्दाबाद सरपंच मुर्दाबाद.
मुर्दाबाद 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 मुर्दाबाद.
अरे काय केलं सरपंचानी? अरे कमरा सरपंचाने काय केलंय मग?
काय केलं? रस्त्यामध्ये इज्जत काढली आमची.
हा बेकार हो तुम्ही मागून पेरला
आम्हाला म्हणजे भिकारी भिकारी आहे आम्ही, भिकारी आहे.
मग
हा काय म्हणले सर, आम्ही निवडून दिला, जनमानसातून
अरे म्हणला असं सरपंचाला बोलायची सवय आहे, एवढं काय लगे हे करतो.
मग हा जन जनतेतून निवडून
निवडून दिला आम्ही.
हा
सरपंच निवडून दिला.
मग
तुमच्या तुम्ही दोघा टिकाऊजीरावच्या जीवावर निवडून आलाय सरपंच.
अ या
सरपंचाचं काम बी चांगलं आहे,
रात रात भर पळत होतो आम्ही दोघं लोकांना, सरपंच निवडून द्या, सरपंच निवडून द्या, सरपंच निवडून द्या.
मग
तुम्हाला माहिती आहे सरपंच विरोधात काम केलं सरपंचाला, त्याच्यामुळे तुमच्या डाफारला असेल. तुम्ही रातभर काय यासाठी यासाठी नव्हते हिंडत, तुम्ही रातभर यासाठी हिंडत होते.
कोण अ असं काय बोला आता, पाचशे मतांनी लीड या पाचशेंनी दिले.
आम्हाला सांगायला लागले का?
हा तुम्ही लक्षात घ्या.
हा सरपंच आमच्यामुळे आलाय.
चाल्या तो बायको स्वतःच ऐकत नाही कोणाला मतदान करावा, आणि तुम्हाला सांगायला लागला पाचशे लीड तो गाव ऐकन का?
ए <laughs> माय बायको <laughs> एक रिंग मध्ये फोन उचली ती श्याम्या.
हा खरंय खरंय.
<laughs>
ते जाऊ दे, पण नाही ऐकायचं तुम्हाला आमचं, ऐकायचं की नाही तुम्हाला आमचं?
मग हा ऐकत
बिगर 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 उतरले रे माझ्याकडे.
मग आम्ही तोंडाला गाळ्या फासणार म्हणजे फासणार झाल्या.
फासणार म्हणजे फासणार. हा
तू चल सरपंचाला, कुठं गेले सरपंच?
वांगण घ्यायचं.
वांगण वांगण वांगण, काळ वांगण निघले पाहिजे.
हा चल वांगणा घेऊ, वांगणा घेऊ.
मुर्दाबाद सरपंच, मुर्दाबाद.
हे असं आहे काय मग कशा गावचा विकास करायचा मला सांगा. हो ते सरपंच एक बोलायला गेलं का हे दुसरं हे करते, मी यायला लगेच एक काम कर, त्या सरपंचाला जाऊन सांग म्हणा जरा लांब राहा यांच्यापासून, ते काळे फासाला येऊ राहिले तर तोंडाला म्हणा पळ.
हो सरपंच अण्णा, तुम्ही इथं बसले का?
काय
अहो ते डेप्युटी म्हणले जालन श्यामापासून वाचून राहा.
का
तुम्ही बोलले ना त्यांना, ते तुमच्या तोंडाला टाळं फासणार आहे आता लई.
कुठं ते?
अरे अरे थांब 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 मी बी अरे
काय माहित, पण येऊ राहिले.
नाही नाही.
अरे ऐका हो सरपंच, आम्ही गेलं बहुतेक, ऐका ना बी तेथं.
अण्णा राम राम.
राम राम राम. अरे डेपुटी, अहो त्या राव त्या जाल्या श्याम्याचा काहीतरी बंदोबस्त करा भाऊ. अहो सरपंच काही बोलले नाही त्यांना, दारूवरून उलसक बोलले तर त्या दोघांनी पार रान माजावले राव.
अहो मला माहिती आहे ते लय अवघड, दारू प्यायला लय अडण करते, बसा थोडा वेळ. काय बोलावा सरपंचाला मी सांगत असतो लय फटकळवानी नको बोलत होते, शहाणे नाही ते, प्यायल्यानंतर त्यांचं संभाषणच करायचं नाही.
काहीतरी राव त्यांना त्या दो त्या दोघांनी
अहो त्यांना आपण एक बोलायला गेलं की एक ऐकत नाही एक पळत येत ते, एवढं अवघड आहे. मागाशी मला जाताना भेटली, मला त्या सरपंच तोंडाला काळच पाहिजे तो, मी तर टीका लावला होता ते यासाठी.
काय काय आपलं तर डोकं चाला ना मग त्या दोन पोरांनी पार हैदोस घातलाय भाऊ. हा
काय बोलावं, गावातले येत नाही दुसरे असते ना तर निपसून मोकळे केले असते, त्यांच्यामुळं काही करता येईना काहीच होईना.
हा ना, पण ते करतंय सरपंच, बोललंय कशावरून बोललंय, काय काय ऐकायचं नाही काही बी.
अहो सरपंचाला गावाचा विकास करायचा आहे, ते थोडं थोडंफार दोन शब्द त्यांनी ऐकून घेतले तर काय हे होतंय का त्याला? हा त्यांना बी कळत नाही त्या पोरांना बी. जाऊ द्या मरू द्या. बरं ते तुम्ही सांगितलं त्याप्रमाणे स्मशानभूमीमध्ये नळाची सोय केली, मयत झाल्यानंतर हात धुवायला पाणी नव्हतं ना, बाहेर यावं लागायचं, तर तिथे एक नळ बसून ठेवला.
काय कुठं गेलाय पण सरपंच? कोणत्या बेळात जाऊन लपलं ना स्वतःच नाही तुला सांगत तुम्ही.
अण्णाला धरायचं का?
अन्न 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 कशाला? अन्न थोडे बोलले आपल्याला, ते सरपंच बोलले आपल्याला, सरपंचालाच काळं पाहायचं आपल्याला.
मग कोण बोलले?
ए श्याम्या तू शान आहे ना,
चल तू जाते फोन नंतर बोल तू, चल तू सरपंचाला शोध.
अय पोरो, अरे काय करा,
हा
ए अरे काय येतो?
अरे ते सरपंचाला, ए श्यामा, लय अवघड आहे हो.
चला, अजिबात सोडायचं नाही तुला.
नाही नाही त्याला
काळा काळा करून टाक.
अय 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 थांबा ना, अरे थांबा ना, येडे.
सोडा ना. काय अरे
अरे कळ अकलेचा पत्ता आहे का तुम्हाला? सोड सोड,
अरे श्यामा, अरे आल्या
मग
सारं काळं झालं. अरे अरे तुम्हाला अकलेचा पत्ता आहे का नाही काही?
कळत का यांना? काय करीता तुम्ही राव गावात? काय काय उचल
दारू पिता काही धिगाणा घालता, काही अक्कल आहे का तुम्हाला?
बोला बोला, सरपंचाने इज्जत काढली.
बोला
अरे डेप्युटी अक्कल काढली आपली.
डायरेक्ट.
हा याच्या बी तोंडाला काळा भासायला पाहिजे.
ए काय
कुठे टापा
काळाला तोंडात फारसाल, तुमच्या तोंडात दोघाच्या तोंडाला भाजा पाहिजे नालायक हो. काय केलं रे सरपंच तुम्हाला एवढं लगी? हा दोन शब्द समजून सांगत होतो ना दारू पिऊ नका म्हणून, हा लगेच काळा फासायला लागला तुम्हाला.
ते ते काय आहे
आहे ना मी उद्या ठराव घेतो आणि तुमच्या तोंडाला काळा फासतो. यांच्या तोंडाला गावातून काढून द्यायचा आता.
ए भोवर
नाही नाही याला तडीपारीच्या आदेशच करायचं, गावातला धिंगाणा घातला यांनी.
डेप्युटी, आम गावात आमचा बी अधिकार रे, अख्ख्या गावात राहायचं रे वैसे आम्ही.
हा
गावात अधिकार आहे ना, तर गावात शांततेत राहायचं, सगळ्याला अधिकार आहे प्रत्येक गावात राहायचा.
डेपुटी माझी बायको मला सांगून सांगून थकली,
हा
हा
पण ह्यो ज्याला ऐका ना सर.
म्हणूनच तू एकटा आहे ना बसला ना वाळीत दगडावर. हा सांगायला लागला मला तू.
ए दारू पिऊन गोंधळ रे, दारू पिऊन दारुडे यो यो कोण यो.
होय हे बघ सरपंच गावचा प्रथम,
अरे ऐका ए भो, ऐका ना.
अरे म्हातारे मला सांगत त्यांची तरी ऐका. सरपंच प्रथम नागरिक आहे गावातला, नालायका हो. जर सरपंचाच्या तोंडाला काळं फासलं अख्ख्या जिल्ह्यात होईल. अमुक अमुक गावच्या सरपंचाच्या तोंडाला काळं फासलं म्हणजे अख्ख्या गावाच्या तोंडाला काळं फासलं.
इज्जत जाईन ना सरपंचाची.
अरे गावाचीच आहे. अरे श्याम्या गावाची
नाही बोट नाही, बोट नाही, बोट नाही, डेपुटी, डेपुटी बोट नाही.
मग काळं काळं फासायचं नाही. हा आणि जर मला कळालं काळं फासलं तर बघ गावाची चव घालू नको.
हा
हा नाही असे बोट मोडून टाकीन तो. आता सरपंचाच्या मागे पळू नका.
बोट नको. नाही नाही हा
आलं लक्षात? लक्षात आलं का? आता काय करायचं, काळं फासायचं नाही.
नाही.
प्रथम नागरिक आहे सरपंच, बर का? सरपंच प्रथम नागरिक आहे, तर सरपंच तोंडाला काळं फासायचं नाही, अख्ख्या गावाच्या याला काळं फास. चल जा जा आता, हा जा, चला शांत राहा.
चढू जाईन गावाची शांत चला चला.
आणि जर कळतो बोट, हा सांगतो तुला मग तो बोट आहे ना, तो अंगठी सहित बोट, हा
बघून घ्या तुम्ही. अरे तुम्ही मित्राचं बोट फिरकायचं काय?
तो धरू का?
नाही नाही
हा मग जा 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 आता नादी नाका लावू सरपंच, चल.
सटकावलेच पाहिजे, सटकावलेच पाहिजे.
नाही नाही आता नाही, आता वटून आले ते बोट धरून त्याचं ते बरोबर वटणार येतो.
माय बोट धरलं.
अय लय दुःख होय ते झाल्या, सोडायचं नाही. ते काळ लावायचं, काळ लावायचं म्हणजे लावायचं. झालं. सरपंच सरपंच थांबा, सरपंच सरपंच थांबा, थांबा सरपंच.
हा हा सरपंच सरपंच
अरे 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 अरे.
आण आण
सरपंच का खरं राव, काय तुम्ही?
लाव लाव अशोक काय पडेल, अशोक अशोक तोंडाला
हा? अरे बापरे, सोडा. अहो काय तुम्ही राव शेवटी काय जे करायचं ते केलंच ना तुम्ही, काळं तोंड केलंच ना.
केले केले आणि करणार.
तुम्ही खाऊन आमची इज्जत घेतली तुम्ही, त्याचं काय?
अहो काय माझी इज्जत ठेवली तुम्ही गावाची? सरपंचाची काय इज्जत? हा, सरपंचाची इज्जत ठेवली का तुम्ही?
आमची आमची
हे योग्य आहे का?
घाबरली.
काय राव, याला कुठं अर्थ आहे?
काय झालं अर्थ आहे?
काय अर्थ आहे?
याला अर्थच नाही.
कशाला?
कशाला
अहो तुम्हाला काही अं, संस्कार वगैरे केलेत का नाही घरच्यांनी काही?
केलेत म्हणून.
तुम्हाला काय वाटलं आम्ही काय पेलोय का?
हा मग
हा
बघा बरं,
आता भाषा भाषा वास चालला होता तुमचा.
घ्या ना वास, घ्या ना वास, चालला आता.
चालला होता सरपंच, आम्ही पेलेलोच नाही.
मग
नाही राव, नाही मला काय नाही, मग बरोबर आहे ना, वाटलं मग तसं बोलायला पाहिजे तुम्ही.
मग तरी तुम्ही आम्हाला असं बोलले
काय कायम तुमचा धुडगूस चालूच असतो गावात.
नाही सरपंच, आम्ही गावात आम्हाला कळतं कधी घ्यावा कधी नाही घ्यावा.
असं नसतं,
आम्ही आपली गंमत केली.
असं नाही, मग घ्यावीच का
गंमत केली. हा जाऊ दे
जाऊ द्या ते सोडून द्या विषय.
कधी घ्यावा म्हणजे काय, कधी घ्यावीच का?
गंमत माझ्या म्हणून असती थोडीशी आपली खावा मावा.
जाऊ दे. हा
आता हे काळ बिळ लावलं आता
लय काळ झालंय.
लय काळ झाले.
नाही राव, नाही राव, अजिबात काळ नाही राव.
गंमत केली सरपंच तुमची आम्ही.
मला वाटलं का काळ केलंय.
नाही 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 नाही, आमचा एवढा लाडाचा सरपंच कस काय काळा करू
धन्यवाद.
हा घेऊ उचलून चाले.
आम्ही? हा चलायचं चला.
नाही धन्यवाद बरं का, धन्यवाद. पण तुम्ही दारू सोडा नक्की सोडा.
सोडली मग
आमच्या जालेनी बायको सोडली,
ज्या दहा रुपये
दारू पाहिजे,
दारू नाही सोडली.
दारू पाहिजे बायको सोडली
मग
मग
असं कुठं असतं, याला काय रीत आहे का?
बरं जाऊ द्या, चला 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 घेऊन.
चला. हा.
हा.